पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस तेहतीस पस्तीस पस्तीस छत्तीस अड़तीस अड़तीस चालीस एक मिनट एकेचाळीसचाव्वे बेचाळ चौवे चार चव्वेचाळ चार रुपये सतरा रुपये सतरा अठरा रुपये अठरा अठरा रुपये अठरा एकोणीस वीस रुपये वीस एकवीस रुपये एकवीस बावीस रुपये बावीस तेवीस रुपये तेवीस चोवीस रुपये चोवीस पंचवीस रुपये पंचवीस सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एक ती बत्तीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये अडतीस रुपये अडतीस अडतीस रुपये चव्वेचा पंचाशे चार एक्कावन्न बावन्न बावन्न पंचावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न साठ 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 एकसठ एकसठ पासठ पासठ सासठ अडुसठ अडुसठ एकोणसत्तर सत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर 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 अठ्ठ्यात्तर एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐशी एकोणव नव्वद एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये पच्याव शहाण्णव रुपये सत्त्याण्णव रुपये अठ्ठ्याण्णव रुपये नव्याण्णव रुपये व्याण्णव नव्याण्णव शंभर रुपये शंभर शंभर रुपये शंभर शंभर रुपये रुपये दहा अकरा रुपये अकरा बारा रुपये एकशे तेरा रुपये तेरा तेरा रुपये तेरा चौदा रुपये एकशे चौदा रुपये एकशे चौदा रुपये का

चौपन्न पंचावन्न पंचावन्न छप्पन छप्पन सत्तावन सत्तावन्न अठ्ठावन अठ्ठावन एकोणसाठ एकोणसाठ साठ रुपये साठ एकसठ बासष्ट रुपये बासठ रुपये पासष्ट रुपये त्रेसठ चौसष्ट पासष्ट रुपये पासष्ट पासष्टासष्ट रुपये सासठ सासष्ट रुपये सासठ रुपये सासष्ट सासष्ट रुपये एकाशी एकाशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐशी सत्त्याऐंशी सत्त्याऐंशी सत्याऐंशी रुपये सत्याऐशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद नव्वद नव्वद एकानव रुपये एक्ण ब्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव रुपये त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव शहाण्णव रुपये सत्त्याण्णव रुपये सत्त्याण्णव सत्त्याण्णव रुपये का तीन चार रुपये चार पाच रुपये पाच सहा रुपये सात सात रुपये सात आठ रुपये आठ नऊ रुपये नऊ दहा रुपये दहा दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये का सतरा अठरा रुपये अठरा वीस रुपये वीस एकवीस रुपये एकवीस बावीस रुपये बावीस बावीस रुपये एकशे बावीस रुपये एक से बावीस रुपए का पंचायसी पंचायी अठासी नौ्वद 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 रुपए नव्वद इक्यान रुपए इक्यानवे रुपए इक्यानव बनव तिर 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 रुपए का रुपए एक से पांच रुपए पांच सहा रुपए सात सहा रुपए एक से साठ रुपए एक से सात रुपए सात सात रुपए सात आठ रुपए आठ नौ रुपए नौ धार रुपए एकशे अकरा रुपये एकशे अकरा रुपये एकशे अकरा रुपये एक मिनिट एक मिनिट अठरा एकवीस बावीस बावीस तेवीस तेवीस चोवीस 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 एकशे पंचवीस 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 सव्वीस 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 सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकशे तीस एकतीस एकशे एकतीस रुपये का बासठ सासष्ट एकाहत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर रुपये बहत्तर बहात्तर रुपये बहत्तर रुपये बहात्तर बहात्तर रुपये का नव्वद रुपये नव्वद नव्वद रुपये नव्वद रुपये नव्वद एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव रुपये त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव शहाण्णव रुपये शहाण्णव शहाण्णव रुपये शहाण्णव शहाण्णव रुपये का दोन रुपये दोन तीन रुपये तीन चार पाच रुपये पाच सहा रुपये सात सात रुपये सात आठ रुपये आठ नऊ रुपये नऊ दहा रुपये दहा अकरा रुपये एकशे अकरा बारा रुपये बारा तेरा रुपये एक से तेरा रुपये एक तेरा रुपये घर